मंडळी, अनेकांच्या घरात लक्ष्मीचा वावर सर्वत्र असतो, पण ती स्थिर राहत नाही असं बऱ्याच जणांसोबत होतं. लक्ष्मी घरात सोनपावलांनी अवश्य येते आणि पाठोपाठ आकस्मिक खर्चही उभे राहतात, त्यामुळे धावपळ उडते. अशांनी घरात पैसे टिकत नाहीत, मिळकत होते पण साठत नाहीत. अशा वेळी घरात संपत्ती आणि सुख शांती टिकवायची असेल तर आज आपण काही प्रभावी आणि शास्त्रसंमत तोडगे बघणार आहोत. हे उपाय तुमच्या आयुष्यात धनसंपत्ती स्थिर ठेवण्यास मदत करते आणि देवी लक्ष्मीची कृपादृष्टीही तुमच्यावर राहील. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक उपाय हा महत्त्वाचा आहे. चला तर मग जाणून घेऊया लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी प्रभावी उपाय. सर्वात पहिला उपाय श्री सूक्त. ही लहान पोथी धार्मिक पुस्तकांच्या दुकानात मिळते. हे सूक्त सोळा वेळा सोळा महिन्यापर्यंत वाचावे. आपल्या घरी लक्ष्मीचा तुटवडा पडत नाही. उद्योगाचे आणि पैसे कमवण्याचे निरनिराळे मार्ग उपलब्ध होतात असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करावे. हे मार्गशीर्ष महिन्यात केले तरी चालतील. याही व्यतिरिक्त वैभव लक्ष्मीचे व्रत अकरा किंवा एकवीस शुक्रवार तरी करावे. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा, यामुळे निश्चितच लाभ होतो असं म्हणतात. शिवाय ऋग्वेदातील श्रीसूक्त रोज म्हणत जावं, हे सोळा महिने म्हणावं. रोज घरासमोर सडा रांगोळी काढावी. तशी सोय नसल्यास दारासमोर किंवा देवासमोर कमळ, स्वस्तिक हे अवश्य काढावं. लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप सुद्धा एकशे आठ वेळा करू शकता. लक्ष्मी गायत्री मंत्र पुढील प्रमाणे: ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. याचबरोबर ओम श्रीम नमः या मंत्राचा एक हजार वेळा जप केल्यास आपल्याला याचं फळ मिळतं असं म्हणतात. दर शुक्रवारी उपवास केला तरी चालतो. सायंकाळी देवीला लाल फूल आणि मिष्टान्न नैवेद्य अर्पण करून ओम श्रीम नमः या मंत्राचा एक हजार वेळा तरी जप करावा. असे एकवीस शुक्रवार केले तर आर्थिक प्रश्न सुटतात असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. याचबरोबर पिंपळ वृक्षाला पाणी, हळद कुंकू, फूल, पांढरे तीळ आणि दूध अर्पण करावं. यावेळी ओम चैतन्य अश्वत्थाय शरणम मम असं म्हणावं. असे पाच गुरुवार करावे. यावेळी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचीही पूजा करावी. यामुळे लक्ष्मी नारायणाचे आशीर्वाद निश्चितच प्राप्त होतात असं सांगितलं जातं. याचबरोबर देवी लक्ष्मी घरी येण्यासाठी रोजची वेळ सकाळी साडेसहा वाजतापासून ते साडेसात या दरम्यान आहे आणि संध्याकाळी सर्वसाधारण तीच वेळ असते. तेव्हा यावेळी कोणालाही पैसे देऊ नये, काही खरेदी करू नये, झाडाची पानं तोडू नये, केस नखे कापू नये, वादविवाद टाळावेत, पूजा करावी, स्तोत्र पठण करावं, देवापुढे दिवा लावावा, नामस्मरण, दीप धूप लावावे. याने श्री लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि आपल्याकडे आलेली लक्ष्मी कायम स्थिर राहते असं सांगितलं जातं.
याचबरोबर आपण मंगळवारी सकाळी स्नान करून दक्षिणाभिमुखी मारुतीच्या मंदिरात जावं. श्रीफल वाढवून त्याला रुईच्या पानांची माळ अर्पण करावी आणि पुढे काही मंत्रांचा जप करावा. हा मंत्र जप आपण स्फटिकाच्या माळेवर एकशे आठ वेळा करू शकता. मंत्र पुढील प्रमाणे: कवन सो काज कठीण जगमाही, जो नहीं होई तात तुम पाही. मंत्र परत एकदा सांगते. कवन सो काज कठीण जगमाही, जो नहीं होई तात तुम पाही. हा उपाय सलग नऊ मंगळवार करावा. यामुळे लक्ष्मी आपलं दार स्वतः ठोठावते असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त आपल्या उत्पन्नातील किमान वीस टक्के रक्कम दान धर्मात खर्च करायला हवी. याने प्रारब्धाची शुद्धी होते आणि लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत मिळते. शिवाय दानाने धनाची वृद्धी होते आणि केलेल्या कार्यात यश प्राप्त होते. वेद, शास्त्र आणि अठरा पुराणं या सर्वांमध्ये दानाचा महिमा वर्णन केलेला आहे. याचबरोबर विपुल धनप्राप्तीसाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी दिवसभर उपवास करून सायंकाळी विष्णू लक्ष्मीची पंचोपचार षोडशोपचारे पूजा करून लक्ष्मी सहस्त्रनामाचा पाठ करावा. शक्य झाल्यास आपण दर गुरुवारी हा उपाय करू शकता. यामुळे सुद्धा निश्चितच फलप्राप्ती होते असं सांगितलं जातं. शिवाय लक्ष्मी प्राप्तीकरिता सूर्योदयापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून दर्भासनावर पूर्वाभिमुख बसून सर्वप्रथम नवनाथ भक्तिसार ग्रंथातील चाळीसावा अध्याय वाचावा. नंतर स्फटिकाच्या माळेवर पुढे दिलेल्या लक्ष्मीदायक शाबरी मंत्राचा एकाच बैठकीत एकशे आठ वेळा जप करावा. मंत्र पुढील प्रमाणे: ओम ह्रीम श्रीम क्रीम क्लीम श्रीम लक्ष्मी मम गृहे धनपुरे चिंताम तुरयम स्वाहा. या मंत्रजपाने घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी काढता पाय घेते आणि लक्ष्मी चिरंतन नांदते असं सांगितलं जातं. या साधनेला कोणत्याही गुरुवारी प्रारंभ करून चाळीस दिवसांनी येणाऱ्या गुरुवारी समाप्ती करावी. याचबरोबर व्यवसाय व्यापार म्हटला की लोकांना वाटतं लाडी लबाडी करतात, पण सगळेच लोक असं करत नाहीत. अनेक सज्जन मंडळी मनोभावे अगदी निस्सीमपणे, सचोटीने, इमानदारीने व्यवसाय नोकरी करत असतात. अशा लोकांच्या उत्तरोत्तर प्रगतीकरिता हा उपाय गोरक्षनाथांचा असून प्रभू गोरक्षनाथ आपल्या हाकेला हाक मारण्या अगोदरच प्रसन्न होतात असा अनुभव आहे. त्यासाठी तत्काळ याची प्रचिती घ्यावी असं म्हणतात. घरी किंवा दुकानात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी आपण पुढील मंत्राची एक माळ नियमित जप करावी. मंत्र: ओम श्रीम शुक्ले महाशुक्ले कमलदल निवासे श्री महालक्ष्मी नमो नमः. लक्ष्मी माई सबकी सवाई, आओ चेतो करो भलाई, ना करो तो सात समुद्र की दुहाई, रिद्धि सिद्धि ना देओ तो नवनाथ चौरासी सिद्धो की दुहाई.
या मंत्र जपाने व्यवसायात वृद्धी होण्यास मदत मिळते आणि लक्ष्मी ही स्थिर राहते असं म्हणतात. याही व्यतिरिक्त सोमवारचा उपायसुद्धा केला जाऊ शकतो. तो म्हणजे सकाळी सुचिरभूत होऊन सूर्योदयापूर्वी जवळच्या महादेवाच्या मंदिरात अनवाणी जावं आणि शिवलिंगावर ओम ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा तरी उच्चार करत उजव्या हाताच्या मुठीतली लाल मसूरची डाळ हळूहळू वाहावी. असे सतत सात सोमवार करावे. लक्ष्मी प्राप्तीची एखादी नवी संधी आपल्याकडे चालत येईल. यामुळे परिणामी यथावकाश तुम्ही कर्जमुक्तही होऊ शकाल. याचबरोबर धनाचा स्रोत सुरू होण्यासाठी पहाटे सुचिरभूत होऊन उजव्या तळहातावर विभूती घेऊन ओम नमो भगवती पद्मावती ओम ह्रीम ह्रीम ओम पूर्वाय दक्षिणाय पश्चिमाय उत्तराय सर्वजन वशम कुरु कुरु स्वाहा हा धनवशीकरण मंत्र एकशे आठ वेळा म्हणून विभूती चौफोर फुंकावी. अल्पावधीतच धनाचा एक मोठा स्रोत आपल्याकडे वाहू लागतो. नंतर दररोज सकाळी स्नान केल्यावर पूर्वेकडे तोंड करून उभ्यानं हा मंत्र अकरा वेळा म्हणावा. आपल्या कामात संपूर्ण लक्ष द्यावं आणि ते काम मनापासून करावं, यामुळे फायदा होतो असं सांगितलं जातं. तर मित्रांनो, या सोप्या आणि प्रभावी उपासना आहेत ज्या तुम्ही अगदी घरच्या घरी करू शकता. यामुळे देवी लक्ष्मीला स्थिर करण्यास नक्कीच मदत मिळेल. हे उपाय नियमित आणि श्रद्धेनं केल्यास धनप्राप्ती वाढेल, पैसा टिकेल आणि घरात समृद्धीही राहील. मात्र आपलं काम प्रामाणिकपणे करावं आणि मेहनत करावी, यामुळे निश्चितच आपल्याला लक्ष्मीनारायणाचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपल्या घरात धनधान्य समृद्धी वाढण्यास मदत मिळेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.